आज आपल्या सर्वांचे लाडके खासदार डॉक्टर अमोल साहेब यांच्या नागरी सत्काराच्या निमित्ताने जमलेले सर्वच महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते बंधू भगिनीनं वडी झाली म्हणाली खऱ्या अर्थाने खासदार खऱ्या अर्थाने निवडून आले हे सर्व श्रेय हे सर्व तुमच्या सर्व यशाचं फळ आहे हे होत असताना आता आपल्यावर फार मोठी जबाबदारी पडलेली आहे इथून पुढे इथून पाठीमागे प्रत्येक भागामध्ये कोणी ना कोणी कार्यकर्ता पॉवरफुल असायचा तो आपल्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचे प्रश्न सोडवायचा आता सगळेच पक्ष फुटले त्यामुळे कार्यकर्तेही विभागले गेले आणि आज खऱ्या अर्थाने आपल्या महाविकास आघाडीच्या सर्वच महत्त्वाच्या नेते मंडळींना म्हणा किंवा कार्यकर्त्यांना आपण बळ देणं गरजेचं आहे आपल्या आपल्या लोकांच्या गरजा काही मोठ्या नसतात एकदम गरजा छोट्या असतात कुणाच्या लाईटच्या समस्या आहेत कुणाच्या पाण्याच्या समस्या आहेत कुणाच्या छोट्या मोठ्या रस्त्यांच्या समस्या आहेत कुणाच्या हॉस्पिटलच्या समस्या आहेत आपल्या तालुक्याच्या गरजा तशा पाहिल्या तर फार मोठ्याने आपल्या छोट्या छोट्या गरजा आहेत मोठ्या तर गरजा आहेतच त्या भविष्यामध्ये आपण निश्चितच त्याचा एक प्लॅन करून आपण त्या पूर्ण करण्याचा निश्चितच प्रयत्न करणार आहोत परंतु आज सर्वसामान्य कार्यकर्त्याची फार मोठी अपेक्षा खासदार साहेबांकडून आहे त्याचबरोबर आमच्या सर्वांकडून निश्चितच आहे आणि ते पूर्ण झाल्या पाहिजेत खासदार साहेब जरी दिल्लीत असते मुंबईला असते पुण्याला असले तरीसुद्धा इथं कुणाचंही छोटं मोठं काम हे थांबलं गेलं नाही पाहिजे यासाठी खऱ्या अर्थाने आपल्या तिन्ही पक्षाचे अध्यक्ष असतील सर्व पदाधिकारी असतील यांनी लक्ष घ्या घालावं त्याचप्रमाणे साहेबांचे जे साहे स्वीय सहाय्यक असतील त्यांनीसुद्धा आपली टीका झाली इलेक्शनमध्ये ती तिचा पॉझिटिव्ह पद्धतीने विचार करू आपण ती त्याच्या सुधारणा केल्या पाहिजेत आपण स्वतःपासून मी स्वतःपासून ज्या ज्या आपल्या चुका आहेत त्या सुधारून घेण्याचा प्रयत्न करेन आपणही सुधारणा करण्याचा प्रयत्न करावा आणि सर्वसामान्य घटकापर्यंत ज्या पद्धतीने न्याय द्यायला पाहिजे त्या पद्धतीने न्याय देण्याचा प्रयत्न करावा निश्चितच साहेब असतील आपले उद्धव ठाकरे साहेब असतील राहुलजी गांधी साहेब असतील यांनी ज्या पद्धतीने जे स्वप्न बघितले त्या पद्धतीचे आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू राहिला प्रश्न पुढे येणाऱ्या विधानसभेचा निश्चितच आपल्याकडं बरेचसे तुल्यबळ उमेदवार प्रत्येक पक्षामध्ये आहे निश्चितच येणाऱ्या कालखंडामध्ये विरोधकांचं एक आशा आहे त्यांना का नि आपल्यामध्ये काही ना काही गडबड होईल आणि त्याचा फायदा आम्हाला होईल परंतु आम्ही कसलेले आहोत निश्चितच आमच्यामध्ये काही वादवाद होणार नाही त्याचा शंभर टक्के आम्ही त्याची काळजी घेणार आहोत हे घेत असताना मी आज तुम्हाला सर्वांना व्यासपीठ्यावर असेल खाली सरोज जे कार्यकर्ते सर्व बसलेले आहेत त्यांना ग्वाही देतो उमेदवारी कोणालाही मिळो परंतु अगोदरच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे उमेदवारी ही जी लोकसभेला ज्या तिन्ही घटक पक्ष असून मित्र पक्ष आहेत आपल्या आघाडीचे त्यांच्यापैकी एकालाच उमेदवारी द्यावी निश्चितच आम्ही सर्वजण त्याची त्या जो उमेदवार आपण द्याल त्याची निश्चितच आम्ही सर्व मिळून एकत्र मिळून त्याचं काम करू आणि आपला महाविकास आघाडीचा आमदार या तालुक्यामध्ये निश्चितच आपण आणल्याशिवाय राहणार नाही अंकुश यांनी सांगितलं का आपल्याला एकाला एकाला प्रमोट करून आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू निश्चितच खासदार साहेब असतील सर्व मान्यवर असतील यांनी विचार करावा आणि कुणालाही द्या आम्हाला तरी कुणाला नाही दिले आम्ही नाराज होणार नाही तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला सर्व मान्य राहील परंतु आमची माझी स्वतःची एकच इच्छा आहे का सर्वसामान्यांनी न्याय देण्याचं काम हे आपण केलं पाहिजे उमेदवारी कुणालाही मिळू ज्यांना उमेदवारी मिळणार नाही त्यांना पुढे भविष्यामध्ये कुणाला काही ना काही काही ना काही मिळण्याच्या चान्सेस आहेत आणि जर आमदार आपला निवडून आला तर आपल्या जिल्हा परिषद पंचसंहित मार्केट कमिटी आहे सर सरपंच आहे सदस्य आहे कुठून कुठं आपण त्यांना न्याय देण्याचा निश्चितच या निमित्ताने प्रयत्न करू आपण सर्वजण आला आणि एवढ्या मोठ्या संख्येने तिथे जमला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मी संभाषण तांबे असतील आम्ही सर्वजण अंकुश तांबे असतील तुषारभाऊ असेल सर्वच गोतूर आणि परिसरातील सर्वांच्या वतीने खरो सर्व पक्षांच्या घटक पक्षांच्या वतीने पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि खासदार साहेबांचं पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करून त्यांचं स्वागत करून पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो था।